आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्याविरुद्ध कठोर कारवाईची सेलू तालुका पत्रकार संघाची मागणी. सेलू शहरातील नूतन विद्यालयात शिक्षण संस्थेत शिकवणारा शिक्षक व तीन युवकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. ही घटना 3 ऑक्टोबर बुधवार रोजी समोर आली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याच्या अंतर्गत चारही आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ह्या घटनेने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली असून पालक वर्गात संताप व्यक्त केला जात आहे. दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सेलू पोलीस ठाण्यात एक महाविद्यालयीन विद्यार्थिनीने फिर्याद दिली. यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लैंगिक शोषण करणाऱ्या चार आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास योग्य दिशेने करून आरोपीवर कठोर कारवाई करावी, अशा मागणीचे निवेदन अखिल भारतीय सेलू तालुका मराठी पत्रकार संघ व डिजिटल मीडिया संघ यांच्या वतीने आज दिनांक 5 ऑक्टोबर रविवार रोजी निवेदन पोलीस प्रशासनात देण्यात आले. यावेळी शहरातील नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या संतोष मलसटवार व युवक अर्जुन ठाकूर, नितीन परदेशी व एक अल्पवयीन मुलावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. सदरील गुन्हेगार मागील सप्टेंबर 2024 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत सेलू येथील रहिवासी व 11व्या वर्गात शिक्षण घेत व संतोष मलसटवार या शिक्षकांच्या नूतन अभ्यासिका केंद्र येथे अभ्यासक्रमाला जात होती. याचा गैरफायदा घेत चारही आरोपींनी संगमत करून AI प्रणालीचा वापर करून अश्लील फोटो काढून घरच्यांना फोटो व्हायरल करू अशी वेळोवेळी धमकी देत पीडितेला आपल्यासोबत फोटो काढण्यास भाग पाडले व अनेकदा अतिप्रसंग केला अशी फिर्याद दिली आहे व चार आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भविष्यात अशा घटना घडू नये व पालक वर्गात संताप व्यक्त केला जात आहे. सदरील घटना शिकवणी वर्ग संचालकाचा प्रताप असल्याने पालक वर्गात घबराट निर्माण झाली आहे. अखिल भारतीय सेलू मराठी पत्रकार संघाच्या वतीने मागणीचे निवेदन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कृष्णा घायवट यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर पत्रकार संघाचे सेलू तालुका अध्यक्ष लक्ष्मण बागल पाटील, सचिव शेख मोहसिन अहमद, सरचिटणीस मोहम्मद इलियासभाई नवाब, कोषाध्यक्ष पठाण निसार खान, अब्रार बेग, रोहित झोल, पूनम खोना, सतीश आकात, गणेश सवणे, विठ्ठल राऊत, महेश राऊत, वसंत आवटे, नीरज लोया, कांचन कोरडे, असगर पठाण, संदीप जडे, निशिकांत रोडगे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
अशोक नाना काकडे यांना मराठवाडा भूषण पुरस्कार प्रदान. परभणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती अशोक अण्णासाहेब काकडे यांना नाशिक येथील मराठवाडा सामाजिक फाउंडेशन या संस्थेच्या राज्यस्तरीय पुरस्कार 4 ऑक्टोबर शनिवार रोजी प्रदान करण्यात आला. नाशिक येथे झालेल्या समारंभात माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, नाशिक भाजपचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्यासह आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार देण्यात आला. अशोक नाना काकडे यांचे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, पर्यावरण, आरोग्य, पाणी, कृषी, महिला सक्षमीकरण आदी क्षेत्रातील भरीव कामगिरीची दखल घेऊन हा पुरस्कार देण्यात आला. कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्थेच्या वतीने सांस्कृतिक क्षेत्रामध्ये श्री केशवराज फेस्टिवल, दिवाळी पहाट यासह वेगवेगळे उपक्रम सेलू शहर आणि तालुकाभरात राबविण्यात येतात. सामाजिक क्षेत्रात विविध महापुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने वर्षभर संस्थेच्या वतीने कार्यक्रम राबविण्यात येतात. याच कार्यक्रमाचा भाग म्हणून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने सेलू शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना सन्मान कर्तृत्वाचा हा पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. शिक्षण क्षेत्रात वेगवेगळ्या उपक्रमासह गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, करिअर मार्गदर्शन शिबिर, विद्यार्थी पालक मेळावे इत्यादी कार्यक्रम अशोक नाना काकडे यांच्यामार्फत घेतले जातात. आरोग्य क्षेत्रात अशोक नाना काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवा मदत केंद्र कार्यरत असून या केंद्राच्या माध्यमातून सामान्य जनतेच्या आरोग्याच्या समस्या सोडविण्यासाठी काम केले जाते. त्याचबरोबर सर्व रोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात येते. नुकतेच सेलू येथे महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त 10 एप्रिल 2025 रोजी तालुकास्तरीय भव्य सर्व रोगदान व उपचार शिबिर आयोजित केले होते. त्यात 10,400 रुग्णांची तपासणी करून उपचार करण्यात आले आहे. त्याचबरोबर कुपटा सर्कलमधील श्री क्षेत्र हट्टा 5,000 नागरिकांची नेत्र तपासणी करून गरजूंना मोफत औषधी आणि चष्म्याचे वाटप करण्यात आले होते. धार्मिक क्षेत्रात वेगवेगळ्या क्षेत्रातील संत महात्म्यांचे कीर्तन आणि प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. ग्रामीण भागात पाणी अडवा पाणी जिरवा, कोल्हापुरी बंधारे आदी उपक्रम राबविण्यात आलेले आहेत. सेलू शहर आणि तालुक्यातील दिव्यांगांच्या प्रश्नासाठी अशोक नाना काकडे यांच्या नेतृत्वाखाली काम केले जाते. दरवर्षी दिव्यांगाचा मेळावा घेऊन त्यांच्या वेगवेगळ्या समस्या सोडविण्याचे काम करण्यात येते. बळीराजा संघर्ष समितीच्या वतीने अशोक नाना काकडे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रशिक्षण शिबिर शेतकऱ्यांचा काम केले जाते. महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जाते. महिलांच्यासाठी धनलक्ष्मी महिला नागरिक सहकारी पतसंस्था या पतसंस्थेची स्थापना करून महिलांना सूक्ष्म वित्त पुरवठा करून वित्तीय साक्षरता आणि महिलांचे सक्षमीकरणाचे काम केले जाते.
भोगाव, इटोली, दाभा, डिग्रस या भागातील रस्त्यांची स्वखर्चातून दुरुस्ती. जिंतूर तालुक्यात या वर्षीच्या संततधार पाऊस व अतिवृष्टीमुळे जिंतूर शहराला जोडणाऱ्या ग्रामीण रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. अशातच भोगाव, इटोली ते धाबा डिग्रस तिरफुलीपर्यंतचा रस्ता सुद्धा खड्डेयुक्त झाला आहे. यामुळे ग्रामस्थांना शहराकडे येण्याची तारेवरची कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावरून बरेच खड्डे झाले होते व हा रस्ता जिंतूरला जोडलेला असल्यामुळे गावगावच्या लोकांना त्रास होत होता. पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आणि माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी गावकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन नवरात्र महोत्सव काळात या रस्त्याची प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. रस्त्याच्या दुरुस्तीकरिता निधी उपलब्ध करून देण्याची हमी दिली. परंतु आज जर दुरुस्तीला शासनाने निधी देण्यास विलंब झाल्यास, वेळ लागल्यास तोपर्यंत ग्रामस्थांना नाहक त्रास होईल म्हणून तात्पुरता हा रस्ता दुरुस्तीसाठी अशा प्रसंगी इटोली येथील नागेश तडकसे यांनी पुढाकार घेतला आणि सदरील रस्त्यावर झालेले खड्डे बुजवण्यास काम स्वखर्चातून करण्याची तयारी दर्शवली. सेलूत अल्पवयीन मुलीवर केलेल्या अत्याचाराची SIT मार्फत चौकशीची मागणी. सेलू येथील एका नामांकित शिक्षण संस्थेतील शिक्षकाने अल्पवयीन मुलीला ब्लॅकमेल करून तिच्यावर वारंवार अत्याचार केले. ही घटना म्हणजे शिक्षिका पेशेला काळीमा फासणारी आहे. सेलूसारख्या शांत व शैक्षणिक वातावरणात असलेल्या शहराला ही घटना काळीमा फासणारी आहे. लहान विद्यार्थ्यांचे पालक आपल्या मुलांना शिक्षकांच्या भरोश्यावर शाळेत पाठवतात. शिक्षकच भक्षक झाल्यावर कसे होणार? या झालेल्या घटनेची SIT मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच या शिक्षकाने व त्याच्या साथीदाराने अजून काय काय प्रकरण केलीत याची पण सखोल चौकशी करण्यात यावी. याशिवाय अशा प्रकारांना चाप बसणार नाही. झालेल्या प्रकरणाची निष्पक्ष व सखोल चौकशी करण्यात यावी व संबंधित आरोपींची गावात दिंड काढण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. नसता सेलू वासियातर्फे तीव्र जन आंदोलन छेडण्याचा इशारा जयसिंग शेळके, रवी मोगल, अनिल केवारे, अक्षय सोळंके, अक्षय इघवे, गोविंद गायकवाड, मोहन मोरे, अनिकेत शिंदे, कृष्णा पडघन, अनिकेत शिंदे, पांडुरंग सावंत, गणेश शेवाडे, दत्ता पवार, विठ्ठल कोकर, गणेश सवणे, निशिकांत रोडगे, शरद शिंदे यांनी निवेदनद्वारा दिला आहे.
पंडित पलुसकरांचे संगीत क्षेत्रात मोठे योगदान, गोविंदभाऊ जोशी यांचे प्रतिपादन. भारतीय शास्त्रीय संगीत जनसामान्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तसेच संगीताच्या प्रचार व प्रचारासाठी स्वातंत्र्यपूर्व काळात इसवी सन 1901 गंधर्व महाविद्यालय नाशिक येथे रामनाथ आश्रमाची स्थापना, संगीत शिक्षणाची व्यवस्था असे पंडित विष्णू दिगंबर पलुसकरांचे मोठे योगदान आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ संगीतज्ञ तथा शेतकरी नेते गोविंदभाऊ जोशी यांनी केले. सेलू येथील नाद ब्रह्मा संगीत विद्यालयाच्या वतीने पंडित पलुसकर पुण्यतिथीनिमित्त 4 ऑक्टोबर शनिवार रोजी नूतन विद्यालयाच्या सभागृहात आयोजित संगीत समारोह कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक महेश खारकर, माजी प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, डॉक्टर रामराव रोडगे, नूतन विद्यालय संस्थेचे प्रशासकीय अधिकारी प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, संयोजक पंडित यशवंत चाठणकर यांची उपस्थिती होती. स्वातंत्र्य सेनानी पंडित हरिभाऊ चाठणकर यांच्या संगीतक जीवनावर प्राचार्य गौतम सूर्यवंशी यांनी रचलेल्या सूर ज्यांचा सुहास होतो या गीताने संगीत समारोहाचा प्रारंभ झाला. शरणिया मोहकरे, मनवा देशमुख, यथार्थ गवलवाड यांनी राग तिलक कामोद सादर करून रसिकांची दाद मिळवली. सुषमा दामा, सीमा सुक्ते, आरोही ओगले यांनी राग सारंग तर इशिता कुलकर्णी हिने राग पटदीप गायन करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. शंतनू पाठक व पंडित यशवंत चाठणकर यांनी गायन केलेल्या रागांनी श्रोत्यांना शास्त्रीय संगीताच्या महतीची अनुभूती मिळाली. भैरवीने संगीत समारोहाची सांगता करण्यात आली. शिवाजी पाठक तबला व शंतनू पाठक, सच्चिदानंद डाखोरे हार्मोनियम, प्राचार्य गंगाधर कानेकर सर यांनी ध्वनी व्यवस्था संगीत साथ केली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्रमोद देशमुख, सूत्रसंचालन सुभाष मोहकरे तर नवनाथ गलवाळ यांनी उपस्थितांचे आभार मानले. पठाण जावेद खान यांना राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार जाहीर. सेलू शहरातील गौरव सेवाभावी संस्था संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक जावेद खान फेरोज खान पठाण यांना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस शिक्षक सेलतर्फे आदर्श मुख्याध्यापक शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आलेला असून परभणी जिल्ह्यातून त्यांची निवड करण्यात आली आहे. दिनांक 12 ऑक्टोबर रविवार रोजी मुंबई येथे टिळक भवन महाराष्ट्र काँग्रेस कमिटी सदन येथे पुरस्कार सोहळा संपन्न होणार असून या सोहळ्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवार, सत्यजित पाटील, गटनेते विधान परिषद काँग्रेस व काँग्रेस पक्षाचे आमदार व खासदार यांच्या उपस्थितीत तसेच प्रकाश तायडे कार्याध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस शिक्षक सेल, प्रकाश सोनवणे, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस शिक्षक सेल या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार वितरण सोहळा येत्या रविवारी आयोजित करण्यात आला असून राज्यभरातील विविध जिल्ह्यातून या सोहळ्यासाठी शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातून जावेद खान फिरोज खान पठाण यांची निवड करण्यात आली आहे. यासेर उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान यांना पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल संस्था अध्यक्ष तथा माजी नगरसेवक, काँग्रेस पक्षाचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान खैरुल्ला खान यांनी अभिनंदन करत हर्ष व्यक्त केले. मुख्याध्यापक अन्सारी अब्दुल रहीम, श्याम मचाले, संजय भोकरे, पठाण रहमान खान सर, मोहम्मद रईस, मुश्ताक सर, मोरे सर यांच्यासह आदींनी मुख्याध्यापक पठाण जावेद खान यांचे अभिनंदन केले.